नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Buldhana जिल्ह्यातून अत्यंत दुःखदायक, मनाला हेलावून सोडणारी बातमी समोर येत आहे. काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यामध्ये बुलढाण्याचे दोन जवान शहीद झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. पुलवामा येथे झालेल्या आतंकी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना maharashtra news 18 कडून भावपूर्ण श्रद्धांजली. या भ्याड हल्ल्यात मलकापूर येथील संजय राजपूत वय 49 आणि लोणार तालुक्याचे बीबी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चोर पांगरा येथील राहणारे नितीन राठोड असे दोन जवान सुपुत्र शहीद झाल्याची नावे समोर येत आहे. मलकापूर येथील शहीद CRPF जवान संजय राजपूत 115 बटालियन, माता महाकाली नगर, मलकापूर, बुलढाणा येथील रहिवासी आहेत. त्यांना एकूण 3 भाऊ होते आणि एक बहीण आहे. यातील एका भावाचा अपघातात मृत्यू झाला आहे. सध्या दोघे भाऊ आहेत. संजय राजपूत यांचा जन्म 8 मे 1973 रोजी झाला होता. त्यांच्या मागे मुलगा जय वय वर्ष 12 आणि शुभम वय 11 अशी दोन मुले आहेत. वयाच्या 23व्या वर्षी भरती झालेल्या राजपूत यांना CRPF नोकरीचे 20 वर्ष पूर्ण झाले होते. मात्र देशाच्या सेवेसाठी त्यांनी 5 वर्ष वाढवून घेतले होते. त्यांची पहिली पोस्टिंग 3 नोव्हेंबर 1996मध्ये त्रिपुरामध्ये झाली होती. त्यांच्या वीरमरणाची माहिती शहीद जवानांच्या नातेवाईकांना देण्यात आली असून आज रात्री जवानांचे पार्थिव श्रीनगरहून नागपूरला 8:30 येणार आहे. तर उद्या सकाळपर्यंत मलकापूरला घरी येण्याची शक्यता वर्तवली आहे. अचानक झालेल्या या आतंकी भ्याड हल्ल्यात ते शहीद झाल्याची माहिती मिळताच त्यांच्या कुटुंबावर तसेच संपूर्ण मलकापूर वासियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आतंकवाद्यांचा समूळ नायनाट करून आतंक समर्थक पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊन शहीद जवानांना खरी श्रद्धांजली दिली जाईल अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून ऐकण्यास मिळत आहे. संजय राजपूत यांचे भाऊ राजेश दीक्षित हे सध्या नागपूरला पोहोचले आहे. या घटनेनंतर यजुवेंद्र राजपूत, राजू इंगळे, सुधाकर तायडे, अनिल सिंह गरवाल, नगराध्यक्ष हरीश रावळ यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या घटनेमुळे नातेवाईकांसह मलकापूर शहरावर शोककळा पसरली असून जवानांचे स्मारक बांधण्यात येणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली.
माझं नाव अनिल सिंह गैरवार. मी संजय सिंह दीक्षित राजपूत यांचे माझी बहीण त्यांना दिलेली आहे, ते माझ्याजवळ आहे. परंतु काल जे कायराना हरकत जे पुलगावमध्ये झालेली आहे ते फार हे झालेलं आहे. त्यांना 44च्या ऐवजी 440 जेवढं सरकारकडून त्यांचं डोकं घेऊन येसाल तेवढं आमच्या मनाला चांगलं होईल आणि नंतर जे आहे ते प्रोसिजर चालू राहणार आणि त्यांना अगोदरपासूनच त्यांचं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं होतं. फार शांत स्वभावाचे होते, पण त्यांची चिकाटी होती देशासाठी काय करावं म्हणून. कारण ते आम्हाला पण भेटत तर हमारा टेंशन नहीं लेना, कुछ बात का नहीं, सेना में ऐसा रहता वैसा रहता. तर आम्ही त्यांना विचारत होतो तर ते आम्हाला मुद्दाम आणखी की तुम्ही पण या आणि असं देशासाठी जे होते आम्हाला काही घाबरायचं काम नसतं. ते भ्याड झालं म्हणून झालं ते, नाही तर ते एवढे चांगले होते आणि स्वभावाने एवढे शांत होते, हे बोलून फायदा नाही. कधीच त्यांचं भांडण नाही, काही हे नाही, असं वाटत नव्हतं की ते सेनामध्ये आहे म्हणजे CRPFमध्ये आहे म्हणून. पण जे याच्या अगोदर पण त्यांच्यावर हल्ले झालेले आहे, त्यांनी ते आम्हाला पण सांगितलेले आहे. पण त्यांना असं वाटते जसं दिवाळीचे फटाके वाजतात तसं आम्हाला चांगलं हे होते, उत्साह होते.
माझं नाव सुधाकर तायडे. संजय हा माझा मित्र होता. त्याच्या जाण्यामुळे त्याचा स्वभाव हा जो आहे हा मनमिळाऊ होता आणि त्याच्या परिवारावर जो आघात झालेला आहे, हे दुःख जे आहे हे सहन करण्याच्या पलीकडे आहे. आणि हा जो प्रकार आहे हा आमची विनंती आहे भारत सरकारला की नेहमी नेहमी अशा प्रकारचे हे जे वार होत राहतात याचा कधीतरी संवेदना व्यक्त करून याची प्रतिकार करावा. फक्त मीडियामध्ये जाऊन आणि दोन शब्द बोलून यात काही अर्थ नाही आहे.
काल दुपारी काश्मीरमध्ये जो आतंकी हल्ला झाला त्यात माझ्या वार्डातला, मलकापूर शहरातला आमचा चांगला मित्र संजय सिंग भिकमसिंग राजपूत दीक्षित हे शहीद झाले आहे. एकदम चांगला मुलगा, देशाची सेवा करणारा आणि लहानपणापासून देशाशी प्रेम करणारा असा व्यक्तिमत्व होतं त्याचं. नेहमी लोकांना अडीअडचणीत साथ देणारा असा कार्यकर्ता होता तो. आणि जेव्हा त्याचं मिलिटरीमध्ये सिलेक्शन झालं त्याचवेळी तो सांगत होता की भैया हम कुछ तो भी करके दिखाएंगे देश के लिए. परंतु फार दुःखाने सांगावं लागतं की एक म्हणजे पाठीमागून त्याच्यावर हल्ला झालेला आहे. जर समोर समोर झाला असता तर नक्की त्यांनी काहीतरी देशासाठी घडवून आणलेलं असतं. आज मलकापूर शहर, संपूर्ण शहर, मलकापूर तालुका त्याच्या दुःखात सामील आहे. एक वीरमरण त्याला प्राप्त झालेलं आहे.
या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच मलकापूर मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती यांनी शहीद जवानांना श्रद्धांजली देत आपल्या भावपूर्ण प्रतिक्रिया दिल्या.
देशासाठी धर्मासाठी रणजीव देणे क्षात्रवृत्तीच्या कर्तव्याचे हेच खरे लेणे. काल पुलवामा येथे पाकिस्तानी धार्जिण्या अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला त्यामध्ये श्रीनगरहून जम्मूकडे जाणाऱ्या आपल्या देशाच्या शूर जवानांमध्ये संजय सिंह भिकमसिंह राजपूत, त्याचबरोबर श्रीयुत राठोड हा बुलढाणा जिल्ह्यातील हे दोन्ही जवान शहीद झाले आणि म्हणून 100 किलोपेक्षा जास्त RDX वाहून नेणाऱ्या पाकिस्तानी धार्जिण्या अतिरेक्यांनी सरळ त्यांची गाडी आपल्या या बटालियनवरती घातली आणि म्हणून 115 बटालियनमधला संजय सिंह भिकमसिंह राजपूत आणि त्याचबरोबर श्री नितीन राठोड या दोघांचा मृत्यू झाला. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा प्रदेशाचा ज्येष्ठ उपाध्यक्ष या नात्याने मी या घटनेचा निषेध करतो. ह्या भ्याड हल्ल्यामध्ये देशाच्या 40पेक्षा जास्त शहीद झालेल्या शूर जवानांना मी भारतीय जनता पक्षाचा ज्येष्ठ उपाध्यक्ष या नात्याने विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. भारताचे यशस्वी प्रधानमंत्री भाई नरेंद्र मोदीजी यांच्या पाठीशी आज उभा देश खंबीरपणे उभा आहे आणि त्यांनी पहिल्याच दिवशी लोकसभेमध्ये पाऊल ठेवताना सांगितलं होतं की मेरी सबसे बड़ी पूजा हिंदुस्तान के 125 करोड़ देशवासियों की सेवा, ये मेरी सबसे बड़ी पूजा है. मैं देश का प्रधानमंत्री नहीं, प्रधान सेवक करके सामने आ रहा हूँ. आणि त्यांनी आपलं संपूर्ण सरकार या गरीब आणि देशभक्तांकरता समर्पित केलेलं असल्यामुळे या पाकिस्तानी धार्जिण्या लोकांना आता धडा शिकवल्याशिवाय देशाचे प्रधानमंत्री आणि त्यांच्या पाठीशी असलेला संपूर्ण भारत हा आता स्वस्थ बसणार नाही, याच्यावर माझा विश्वास आहे. जय हिंद.
बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, मलकापूर. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.